सर्वात जुना व्यापारी मार्ग म्हणजे नाणेघाटचा मार्ग. त्या नाणेघाटच्या मार्गासाठी संरक्षणासाठी त्या मार्गावर असे अनेक किल्ले बांधले होते. तर त्यामध्ये चावंड आला, शिवनेरी, जीवधन, हडसर, त्यापैकी जीवधन. तर हा जीवधन आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला जाऊया आपण, काय काय वरती आपल्याला पाहायला भेटते बघूया. भारतातील सर्वात जुना व्यापारी मार्ग असणाऱ्या नाणेघाटाच्या संरक्षणासाठी सातवाहन काळामध्ये या गडाची निर्मिती करण्यात आली. नाणेघाटाचा पहारेकरी म्हणून जीवधन गडाची ओळख आहे. निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. मावळ आम्हीच लढणार, चाकर शिवाच होणार. आम्ही गड्या डोंगर चरा. पायथ्यापासून निघाल्यावर जंगलामधून अर्धा तास ट्रेक करून आपण येऊन पोहोचतो कातळ खडकामध्ये कोरलेल्या पायऱ्यांजवळ. अलीकडेच गडावरती चढण्यासाठी ग्रिल बसवण्यात आले आहे. ग्रिल बसवल्यामुळे गड चढण्यासाठी सोपा झाला आहे आणि पायऱ्यावरून पडण्याचा धोकाही कमी झाला आहे. गडाच्या शेवटच्या टप्प्यात पायऱ्या नसल्यामुळे बांधलेल्या दोरीच्या सहाय्याने वरती जावे लागते.
नमस्कार मित्रांनो, आपण खालून अर्धा ते पाऊण तास ट्रेक करून पोहोचलो आहोत पहिल्या महादरवाज्यावर. तर हा दरवाजा तर हा पूर्ण कातळ खडकामध्ये केल तयार केलेला आहे आणि किती मजबूत आहे तुम्ही पाहू शकता. हे जे आपण पाहत आहोत हे आहे धान्याचं कोठार आणि अशा प्रकारचे धान्याचे कोठार आपल्याला कोणत्याही गडावर दिसले नाही. धान्य कोठारामध्ये आपण जर व्यवस्थित पाहिलं तर आपल्याला कमल पुष्पांचे कोरीव नक्षीकाम पाहायला भेटते. आतमध्ये गेल्यावर आपल्याला एकात एक अशी पाच धान्य कोठार पाहायला भेटतात. अंधार असल्यामुळे आपण आत जाऊन पाहू शकलो नाही. अठराशे अठराच्या शेवटच्या मराठा इंग्रज युद्धात या कोठारांना आग लागली होती. त्याची राख आजही या कोठारामध्ये पाहायला भेटते. धान्य कोठारापासून थोडं पुढे जाता आपल्याला इथे पाहायला भेटतात ते पाण्याची टाकी. या गडावरती आपणाला एकाच ठिकाणी पाच ते सहा पाण्याची टाके पाहायला भेटतात.
गडाच्या सर्वात उंच भागावर गेल्यावर आपल्याला जिवाई देवीचे मंदिर पाहायला भेटते. गडाच्या समोरच्या बाजूला आल्यावर आपणाला धुक्यामध्ये हरवलेला Vanarlingi sulakha पाहायला मिळतो.